नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे माझ्या सर्व बाळगोपाळांचे हार्दिक स्वागत. बाळगोपाळांनो, आजच्या भागात मी आपणासाठी रामायणातील एक सुंदर छान असा श्लोक घेऊन आलो आहे बरं का. ह्या श्लोकामधून आपल्याला एक उत्तम प्रकारचे मूल्य शिक्षण मिळेल. आता आपण पाहूया का तो श्लोक? ऐका हं. कच्चित् देवान पितॄन् भृत्यान् गुरून् पितृसमानपि वृद्धांश्च तात वैद्यांश्च ब्राह्मणांश्चाभिमन्यसे. मुलांनो, हा श्लोक प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला उद्देशून म्हटला आहे बरं का. जेव्हा भरत रामचंद्रांकडे रानावनात आला होता तेव्हा रामचंद्रांकडनं भरतानी त्यांच्या पादुका घेतल्या, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. आणि रामचंद्रांच्या नावे राज्य केलं, रामराज्य केलं. त्यावेळी भरताला जेव्हा ह्या पादुका रामचंद्रांनी दिल्या ना, त्यावेळी रामचंद्रांनी भरताला ह्या श्लोकाचा उपदेश केला. आता आपण अर्थ पाहूया बरं का. प्रभू श्री रामचंद्र त्यांचा जो लाडका भाऊ आहे भरत, त्याला म्हणतात, हे भरता, तू देवान, पितृन आणि भृत्यान ह्यांचा सन्मान करतोस की नाही? आता पहा बरं का मुलांनो, त्यांनी सांगितलं आहे भरताला, भरताला सांगितलं आहे म्हणजे आपल्याला सांगितलं आहे, बरोबर? काय सांगतात ते आपल्याला आणि भरताला की आपण देवाचा सन्मान केला पाहिजे. रोज सकाळी उठल्यावर देवाला हात जोडले पाहिजेत, रोज आंघोळ झाल्यावर देवाला हात जोडले पाहिजे, रोज रात्री झोपतानासुद्धा देवाला हात जोडून त्याची मनोभावे प्रार्थना करूनच आपण झोपलं पाहिजे. ही खूप चांगली सवय आहे बरं का मुलांनो. त्यानंतर रामचंद्र म्हणतात, हे भरता, तू पितृन म्हणजे पितरांचा सन्मान ठेवतोस की नाही? आता इथे पितर म्हणजे वाडवडील, आजी आजोबा जे दिवंगत झालेले आहेत त्यांचा सन्मान तू ठेवतोस की नाही? म्हणजे त्यांना रोज नमस्कार करतोस की नाही? म्हणजे त्यांची रोज आठवण काढतोस की नाही? मुलांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे भाद्रपद वद्य प्रतिपदा ते पुढचा जो पंधरा दिवसांचा कालखंड आहे अमावस्येपर्यंतचा, सर्व पितृ अमावस्येपर्यंतचा, त्याला म्हणतात पितृ पंधरवडा. या पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या दिवंगत पितरांची आठवण ठेवायची असते, त्यांना नमस्कार करायचा असतो. आता तुम्ही सगळी बऱ्यापैकी मुलं इंग्लिश मिडियममध्ये असतात आणि बाहेरच्या देशांची संस्कृती आपल्याकडे रुजू पाहत आहे, तर त्या संस्कृतीमध्ये हॅलोवीन नावाचा एक सण असतो. माहिती आहे का मुलांना तुम्हाला हा सण?
हॅलोवीन सणामध्ये काय करतात? वेगवेगळ्या प्रकारची चित्र विचित्र वेशभूषा करतात, भूतासारखे डोळे करतात, भूतासारखा चेहरा करतात, मास्क लावतात आणि खेळ खेळतात. हॅलोवीन हा सण हा पाश्चात्य देशांमध्ये सुद्धा पितरांच्या स्मृतीसाठी साजरा केला जातो. पण आपण भारतीय आहोत की नाही? मग आपण पितृपंधरवडा ह्या पंधरा पंधरा दिवसांमध्ये पितरांची सेवा केली पाहिजे, त्यांना आदर दाखवला पाहिजे, बरं का. पुढचा शब्द ते वापरतायत प्रभू श्री रामचंद्र भरताला म्हणतात, तू भृत्यांचा सन्मान ठेवतोस की नाही? भृत्य म्हणजे कोण माहिती आहे का? भृत्य म्हणजे नोकर. ते म्हणतात तू नोकरांचा सन्मान ठेवतोस की नाही? बघा हा मुलांनो, आपल्याकडे जेव्हा कामवाला येतो, कामवाली कामवाल्या मावशी येतात, कामवाले दादा येतात, तेव्हा आपण त्यांच्याशी गोड बोललं पाहिजे की नाही? समजा आपली दारावरची बेल वाजली आणि एखादा कुरिअरवाला आला, एखादा पोस्टमन आला, तो बिचारा एवढे जिने चढून रस्त्यातनं चालत चालत सगळी पत्र टाकत आपल्या घरापर्यंत येऊन पोचतो. आपण निदान त्याला पाणी हवं आहे का? दोन शब्द गोड बोलले पाहिजेत, त्यांना पाणी हवं आहे का विचारलं पाहिजे, दार उघडून त्यांना दोन मिनटं आत घेतलं पाहिजे. ही माणुसकी मुलांनो आपण ठेवली पाहिजे. आपण आपल्या नोकरांनासुद्धा प्रेमाने वागवलं पाहिजे, त्यांच्यावर रागाने खेकसता कामा नये, कारण तीसुद्धा माणसं आहेत की नाही सांगा बघू. काही वेळेला परिस्थितीमुळे त्यांच्यावर हे असं काम करण्याची वेळ येते, पण जो देव तुमच्यामध्ये आहे मुलांनो, तोच देव त्या माणसांमध्ये सुद्धा आहे, पोस्टमनमध्ये सुद्धा आहे, कुरिअरवाल्याकडे पण आहे, कामवाल्या मावशींमध्ये पण आहे आणि कामवाल्या दादाकडे पण आहे, बरोबर आहे की नाही? मग आपण अशी कोणाची हिडीस पिडीस करू नये, आपण सर्वांशी प्रेमाने वागावं असा संदेश प्रभू श्री रामचंद्र देत आहेत. आणि पुढे म्हणतायत गुरुन पितृसन्मानपी, म्हणजे आपल्या आईवडिलांच्या बरोबर जे कोणी गुरुजन आहेत त्यांचा तुम्ही सन्मान करता का? वडिलांच्या बरोबर असलेले त्यांचे मित्र, आईच्या बरोबर असलेल्या त्यांच्या मैत्रिणी, त्यांच्याशी पण तुम्ही आदराने वागलं पाहिजे बरं का. जसं आपण आपल्या आईवडिलांशी आदराने वागतो तसंच तुम्ही त्यांच्याशी सुद्धा आदराने वागलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट आहे बरं का ही मुलांनो. पुढे रामचंद्र म्हणतात वृद्धांश आणि वैद्यांश. वृद्ध जे वयोवृद्ध आहेत, जे आजोबा आहेत, आजी आहेत, आपल्या घरात आहेत, आजूबाजूला आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण प्रेमाने वागलं पाहिजे. काही काळा काळामुळे, म्हातारपणामुळे काही वेळेला आजोबांना आजींना कमी ऐकू येतं, कमी दिसतं, त्यांची टिंगल नाही करता कामा, त्यांना ती गोष्ट समजावून सांगायला पाहिजे. जर तुम्ही रस्त्याने जात असाल आणि जर रस्ता ओलांडायचा असेल, एखाद्या आजोबांना आजींना म्हातारपणामुळे तो रस्ता ओलांडता येत नसेल, तर तुम्ही मुलांनो त्यांचा हात धरून त्यांना रस्ता ओलांडून दिला पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्या वृद्धांचा म्हणजे आजी आजोबांचा हा सन्मान केला पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. पुढे प्रभू श्री रामचंद्र भरताला म्हणतात की वैद्यांचा सुद्धा तू सन्मान करतोस का? वैद्य म्हणजे डॉक्टर.
जे आपल्याला बरं करतात, त्यांच्या औषधामुळे आपल्यात शक्ती निर्माण होते, त्या डॉक्टरांचा सुद्धा सन्मान, त्या वैद्यांचा सुद्धा सन्मान तू केला पाहिजेस. त्यांच्याविषयीसुद्धा तुझ्या मनात प्रेम पाहिजे. आणि शेवटचा शब्द आहे ब्राह्मणांश्चाभिमन्यसे. ब्राह्मणांचा सुद्धा सन्मान करता की नाही तुम्ही, असं भरताला विचारलं. मुलांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बरं का मी. इथे ब्राह्मण म्हणजे जातीवाचक शब्द नाही. ब्राह्मण म्हणजे ज्याला ज्या विषयाचं पूर्ण ज्ञान आहे तो ब्राह्मण. एखाद्याने जर गणित विषयात डॉक्टरेट संपादन केली असेल, खूप मोठी परीक्षा पास झाला असेल तो रसायनशास्त्रात, भौतिकशास्त्रात, गणितशास्त्रात, तर तो तर त्या व्यक्तीला त्या विषयाचं पूर्ण ज्ञान आहे असं आपण मानतो, बरोबर की नाही? मग तो पूर्ण ज्ञान झालेला व्यक्ती म्हणजे ब्राह्मण. त्याने ब्रह्म जाणलेलं आहे म्हणजे त्याला त्या विषयाचं परिपूर्ण ज्ञान आहे, तो व्यक्ती म्हणजे ब्राह्मण. मग अशा ज्ञानी व्यक्तीचा आपण उपहास करता कामा नये. आपण अशा ज्ञानी व्यक्तीचा सन्मान केला पाहिजे, आपल्या शिक्षकांचा सन्मान केला पाहिजे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मुलांना, तुम्ही शाळेत जाता, आजकाल बरीच मुलं इंग्लिश मिडियममध्ये असतात. इंग्लिश मिडियममध्ये शिक्षकाला टीचर म्हणतात, पण मी असं खूप ठिकाणी ऐकतो की मुलं टीचरला ए टीचर अशी एकेरी हाक मारतात. पूर्णतः चुकीचं आहे. टीचर जरी इंग्लिशमध्ये आपण म्हणत असला तरी अहो टीचर, अहो शिक्षक, अहो गुरुजी, अहो मॅडम असं आदरार्थीच त्यांच्यासाठी वापरलं पाहिजे, कारण शेवटी ते आपल्या गुरु आहेत, ते आपल्याला शिकवतात, शाळेत शिकवतात. म्हणून अशा सर्वांचा आपण सन्मान केला पाहिजे. बघा मुलांनो, रामायणातून आपल्याला किती महत्त्वाची मूल्य शिकायला मिळाली. आपण देवांचा सन्मान केला पाहिजे, पितरांचा केला पाहिजे, नोकरांचा केला पाहिजे, गुरूंचा केला पाहिजे, आपल्या आईबाबांचा केला पाहिजे, आजी आजोबांचा केला पाहिजे, डॉक्टरांचा केला पाहिजे आणि ज्यांनी ब्रह्म जाणलेलं आहे अशा विद्वानांचा आपण सन्मान केला पाहिजे. एवढी मोठी गोष्ट रामचंद्र भरताला सांगत आहेत. हे त्यांनी त्रेतायुगात जरी सांगितलं असलं तरी मुलांनो आजच्या काळात सुद्धा हे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे की नाही? म्हणून मुलांनो रामायण वाचा, रामायणातल्या गोष्टी वाचा. ह्या गोष्टी वाचल्यावर तुम्हाला अनेक नवीन नवीन माहिती समज समजून येतील, अनेक नवीन छान छान गोष्टी तुम्हाला समजतील. बरं का मुलांनो, आता मी इथे थांबतो बरं का. आता आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन मूल्य शिक्षण घेऊन भेटू. धन्यवाद.